मुंबई देशाची आर्थिक राजधानी, आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका आणि त्या शहराचा पहिला नागरिक म्हणजे महापौर. पण आज प्रश्न असा आहे की मुंबईचा पुढचा महापौर नेमका कोण असणार? हा निर्णय इतका सोपा आहे का? बहुमत भाजपकडे आहे, तरीही महापौर पदावर अजूनही सस्पेन्स का आहे? शिंदे सेना अडीच वर्षांचा आग्रह का धरते आणि उत्तर मुंबईतूनच महापौर येण्याची चर्चा का सुरू आहे? महापौर पद हे फक्त एक पद आहे की त्यामागे मोठा राजकीय संदेश लपलेला आहे? हे सगळे प्रश्न आज मुंबईच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरं आपण या विश्लेषणातून शोधणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachK Maharashtra. मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी आज आरक्षणाची सोडत निघाली आणि चित्र स्पष्ट झालंय की पुढचा महापौर हा खुल्या प्रवर्गातील महिला असणार आहे. इथेच या संपूर्ण राजकारणाला वेगळी दिशा मिळते, कारण महापौर पद हे जरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मर्यादित असलं तरी त्याचा राजकीय आणि प्रतिकात्मक अर्थ प्रचंड मोठा असतो. मुंबईचा महापौर म्हणजे फक्त एक चेहरा नाही, तर सत्तेचा, प्रभावाचा आणि पक्षाच्या ताकदीचा प्रतीक असतो. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीनं एकशे अठरा जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं. यात भाजप एकोणनव्वद जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला, तर शिंदे सेनेला एकोणतीस जागा मिळाल्या. आकड्यांची ही बेरीज पाहिली तर भाजपला महापौर पदावर दावा सांगायला पूर्ण अधिकार आहे. मात्र सत्तेच्या राजकारणात फक्त आकडे महत्त्वाचे नसतात, तर सरकार, वाटाघाटी आणि दबावाचं राजकारण त्याहून महत्त्वाचं ठरतं. याच टप्प्यावर शिंदे सेनेनं महापौर पदासाठी अडीच वर्षांचा आग्रह धरला. आमच्या पाठिंब्याशिवाय भाजप बहुमत गाठू शकत नाही, हा त्यांचा युक्तिवाद आहे. पण दुसरीकडे भाजप स्पष्टपणे महापौर पद सोडायला तयार नाही. यामागे कारणही तितकंच राजकीय आहे. दिल्लीपासून राज्यापर्यंत भाजपचा संदेश स्पष्ट आहे. मुंबईचा महापौर हा भाजपचाच असणार, कारण मुंबई महापालिका ही केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर ती भाजपसाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. इथेच आणखी एक महत्त्वाचा राजकीय घटक समोर येतो, तो म्हणजे उत्तर मुंबई. गेल्या काही वर्षात उत्तर मुंबईनं भाजपला सातत्याने साथ दिली आहे. एकोणनव्वद पैकी तब्बल पंचवीस नगरसेवक एकट्या उत्तर मुंबईतून निवडून आले आहेत. भाजपनं इथे अठ्ठावीस जागा लढवल्या आणि पंचवीस जिंकल्या. हे आकडे योगायोग नाहीत. उत्तर मुंबईत उत्तर भारतीय मतदारांचं प्रमाण मोठं आहे. हा मतदार पूर्वी काँग्रेससोबत होता, पण दोन हजार सतरा नंतर आणि विशेषतः दोन हजार चोवीस नंतर तो मोठ्या प्रमाणात भाजपकडे वळलेला दिसतो. त्यामुळेच महापौर उत्तर मुंबईतूनच येणार ही चर्चा राजकीयदृष्ट्या महत्त्वाची ठरते. याच पार्श्वभूमीवर भाजपमधील काही महिला नगरसेवकांची नावं सध्या चर्चेत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातून भाजपमध्ये आलेल्या तेजस्वी घोसाळकर यांचं नाव आघाडीवर घेतलं जात आहे. हा प्रवेश, मोठं मताधिक्य आणि उत्तर मुंबईचा फॅक्टर या सगळ्यांचा राजकीय मेळ बसतो. पण भाजपची ओळखच धक्कातंत्राची आहे.
त्यामुळे चर्चेत असलेलं नावच अंतिम असेल याची खात्री कुणालाही नाही. राणी द्विवेदी, सीमा शिंदे, जिज्ञासा शहा, श्वेता कोरगावकर, शिल्पा सांगुरे ही सगळी नावं केवळ नगरसेविका म्हणून नाही, तर पक्षातील वेगवेगळ्या सामाजिक आणि राजकीय समीकरणांचं प्रतिनिधित्व करतात. विशेष म्हणजे या सगळ्यांचे प्रभाग एकमेकांच्या जवळचे आहेत. म्हणजेच एकाच भौगोलिक पट्ट्यातून भाजप महापौर देण्याची रणनीती आखू शकतो. किंबहुना राणी द्विवेदी यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास त्या महाराष्ट्र भाजपच्या सचिव तसेच प्रवक्त्या म्हणूनच पक्षाची भूमिका मांडत आल्या आहेत. शिवाय त्यांच्यावर भाजपच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देखील होती. त्यांच्यानंतर अलका केळकर या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यासुद्धा या स्पर्धेत आहेत. त्यांनी यापूर्वी मुंबईच्या उपमहापौर म्हणूनही काम केलं आहे. तसंच त्या चौथ्यांदा नगरसेविका झाल्यात. त्यामुळे त्यांच्याकडे महापौरपद जाऊ शकतं ही शक्यता जास्त आहे. याशिवाय मलाडच्या योगिता कोळी यांनीही मोठी मार्जिन ठेवून हा विजय मिळवला आहे. त्यामुळेच त्यांचंही नाव महापौर पदाच्या शर्यतीत आहे. त्यांच्यासोबतच भाजपच्या आशा मराठे या तिसऱ्यांदा नगरसेविका झाल्या आहेत, त्याही यात येतात. महिला मोर्चात सक्रियपणे काम करणाऱ्या रितू तावडे या देखील महापौर होऊ शकतात अशी चर्चा आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या नगरसेविकांचे प्रभाग क्रमांक शेजारी येतात, हे विशेष. या सगळ्या चर्चेत महिला महापौर हा मुद्दा फक्त आरक्षणपुरता मर्यादित नाही. भाजपने मातृशक्तीच्या नेतृत्वासाठी भ्रष्टाचार मुक्त महापालिका असा नारा दिला आहे. हा नारा केवळ घोषणात्मक आहे की आगामी निवडणुकींच्या दृष्टीने महिला वर्गाला साधण्याची रणनीती आहे, हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. दरम्यान राज्यभरात एकोणतीस महानगरपालिकांमध्ये महापौर निवडीची प्रक्रिया सुरू आहे. बहुतांश ठिकाणी महायुतीचं वर्चस्व आहे. काही ठिकाणी भाजपचे महापौर बिनविरोधी निवडून येण्याची शक्यता आहे, तर काही शहरांमध्ये जसं की चंद्रपूर, अमरावती, कल्याण डोंबिवली सत्तेसाठी आणि महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. म्हणजेच राज्यात सत्तेत एकत्र असलेले पक्ष स्थानिक पातळीवर एकमेकांसमोर उभे ठाकतायत, ही वास्तुस्थिती आहे. मुंबईतही हे चित्र दिसतंय. शिंदे सेना अजूनही अडीच वर्षांचा पर्याय सोडायला तयार नाही, तर भाजप पूर्ण कार्यकाळासाठी महापौर पदावर ठाम आहे. याचा अर्थ येत्या काही दिवसात पडद्यामागे मोठ्या प्रमाणात राजकीय हालचाली होणार आहेत. फोनाफोनी, बैठका, समीकरणं सगळं काही वेगात घडणार आहे. तर एकीकडे भाजपचं संख्याबळ, उत्तर मुंबईचा फॅक्टर आणि महिला नेतृत्वाचा मुद्दा, तर दुसरीकडे शिंदे सेनेचा अडीच वर्षांचा आग्रह आणि सत्तेतील भागीदारीची राजकारण. मुंबईचा महापौर कोण होणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. नाव चर्चेत आहेत, समीकरणं जुळतायत, पण अंतिम निर्णय अजून गुलदस्त्यातच आहे. पण अंतिम निर्णय अजून गुलदस्त्यातच आहे. भाजप पुन्हा एकदा धक्का देणार का, की चर्चेतल्या नावांपैकीच कुणी मुंबईच्या पहिल्या नागरिक पदाची शपथ घेणार? याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachK Maharashtra.